किंवा विधानसभा अध्यक्षांनी अपात्र अपात्रतेचा आमदाराच्या संदर्भातला निर्णय दिला, तुमची त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली नव्हती.
काय प्रतिक्रिया त्याच्या
तुमची आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी
जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसं ऐकला तसं मी ऐकलं.
तुम्हाला काय वाटतं, निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे?
काय नाही, ज्याच्या जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो.
काल असं अनेकांचं इंटरप्रिटेशन होतं शरद पवारांचं की सर्वोच्च
मला बाकीच्यांचं काय इंटरप्रिटेशन होतं त्यांचे मला काही घेणं देणं नाही. मी माझ्यापुरतं बोलत असतो.
मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं का तुम्ही?
कशा करता
निकाल त्यांच्या बाजूने किंवा जो न्यूट्रल निकाल दिलाय,
अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा, धमक करा, काय कारण आहे?
त्यांच्या पक्षाचा न्यूट्रल निकाल दिलाय, म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी असं काय अपात्र पण ठरवलं नाही तर आमदार
अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगता?
तुमचे पण काय?
फुकटचे मला पत्रकार मित्रांनो, आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
तुमची याचिका आपण स्पीकर समोर आणली.
मला जे वाटतं ते मी बोलत असतो.